नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण रोज ते त्याच भाज्या खाऊन जेव्हा कंटाळा आला मला, म्हणून मी आज बनवत आहे बेसन गट्टेची भाजी. ही राज राजस्थान प्रसिद्ध अशी भाजी आहे. तर आज काहीतरी नवीन खायचं होतं म्हणून आता ही बेसन गट्टेची भाजी बनवते मी. आपण एक फुलपत्र भरून बेसन घेतले. आता हे बेसन मी चाळून घेत आहे. तर मैत्रिणींनो, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाजूची बेल प्रेस करा आणि त्याचबरोबर माझे जे नवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक नक्की नक्की करा. आता आपलं बघा हे बेसन चाळून झालेलं आहे. आता यामध्ये आपण थोडेसे मसाले टाकून घेऊया. तर इथे मी लाल मिरची पावडर आहे, ही थोडीशी टाकते, म्हणजे पाव चम्मचसारखी टाकते, जास्त मसाले नाही टाकायचे आहेत आपल्याला. थोडीशी हळद आणि धना जिरा मसाला पावडर. आता यामध्ये आपण थोडंसं जिरं टाकायचे. तर मी जिरं भरायला गेली होती, थोडंसं जिरं टाकले मी. आणि त्यानंतर एक पाव चम्मच आपण ओवा टाकायचा आहे यामध्ये. थोडासा हातावरती असा चोळून घ्यायचा आणि टाकायचा. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. एक चम्मच दही टाकायचे आपल्याला. आता यामध्ये मी एक छोटीसं चम्मच असं तेल टाकलेलं आहे, पण ते शूट नाही झाले. आता थोडं थोडं आपण पाणी टाकायचं. पहिले दही टाकले, त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला असा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. असा एक घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. बेसन आहे ना, त्या हाताला चिकटतं. थोडंसं तेल लावून आपण एकदम मस्त असा मऊ म्हणजे असा चपातीपेक्षा थोडासा कडक असा हा गोळा मळून घेतला आहे. थोडंसं तेल टाकते बाजूला आणि परत एकदा मळून घेते. बघा अशा पद्धतीने आपला हा गोळा मळून घेतला आहे मी पिठाचा. आता आपण याचे गट्टा बनवूया. इथे कोलपाट घेतले. इथे पीठ थोडंसं हाताला चिकटते म्हणून थोडंसं मी तेल घेते.
म्हणजे कसं हाताला चिकटणार नाही आणि मस्त गोल गोल होतील ते. थोडंसं तेल इथे बाजूला मी टाकून घेते बस. आता बघा अशा पद्धतीने आपण हाताला लावून याचं असं गोल गोल करून घ्यायचं आहे. जसं मी व्हिडिओत तुम्हाला दाखवते त्या पद्धतीने करायचं आहे. थोडंसं पोळपाटाला पण तेल लावून घ्यायचे. बघा अशा पद्धतीने करून घ्यायचे. अगदी सोपं आहे, मस्त पटकन होतात ते. अशा पद्धतीने मी करून घेत आहे. बघा सर्व झालेत. आता आपण हे शिजवून घ्यायचे. तर मी इकडं काय केले बघा, पाणी पहिले गरम करायला ठेवलेलंच होतं, दाखवते तुम्हाला. आता हे पाणी बघा छान असं उकळतंय. त्यामध्ये मी थोडंसं तेल पण टाकणार आहे. बघा आता दिसते ना बरोबर, तसं पाणी उकळले गेले, थोडंसं तेल टाकलेलं आहे त्याच्यात मी पाण्यामध्ये. आणि हे जे गट्टे आहेत ते आपण ह्यामध्ये सोडायचे आहेत. पाणी उकळल्यानंतरच आपल्याला ते टाकायचे, थंड पाण्यात नाही टाकायचं. आणि आता आपण यावरती झाकण ठेवून ह्यांना चांगले पाच मिनटं शिजवून घ्यायचे. तर हे शिजतंय ना तोपर्यंत आपण मसाला करून घेऊया. जो मसाला आपल्याला भाजीला लागणार आहे तो. तर इथे मी जे दही घेतलेलं आहे बघा, हे दही आहे ना चांगलं आता आपल्याला फेटून घ्यायचं आहे, म्हणजे स्मूथ करायचं आहे अगदी, थोडंसुद्धा जाड असं नको राहायला, अगदी मिक्स करायचं जसं लस्सीचं असतं तसं. तर बघा मी चांगलं असं फेटून घेतलेलं आहे, पाहू शकता. आता यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. तर इथे मी लाल मिरची पावडर घेतली एक चम्मच, त्यानंतर धना जिरा पावडर घेतले, हळद घ्यायची आहे आणि गरम मसाला. तर आता मीठ मी ह्याच्यात आता टाकणार नाही आहे, टाकणार होते पण म्हटलं दही वगैरे फुटल ना, फाटल्यानंतर मग भाजी बरोबर लागणार नाही. त्यानंतर इथे मी काश्मीरी पावडर, म्हणजे कलर खूप छान येतो त्याच्याने, तर ही पा मिरची पावडर आहे ते जास्त तिखट नसते, फक्त मस्त लाल कलर येतो. तर मी एक चमचा ही काश्मीरी पावडर टाकून घेतले, मिरची पावडर. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
बघा अशा पद्धतीने हा मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा. बघा मसाला आपला तयार झालेला आहे. आता मी यासाठी जे वाटण करणार आहे ते दाखवते तुम्हाला. तर इथे मी एक मोठा कांदा घेतला आहे, लसूण घेतले आहेत पाच सहा पाकळ्या, आल्याचा छोटा तुकडा, दोन हिरव्या मिरच्या आणि एक चम्मच मी सुके धने घेतलेत. धने आवर्जून टाका, खूप मस्त हा मसाल्याला सुगंध खूप छान वाटतो, खायला पण टेस्टी लागते भाजी. आणि इकडे आपले हे गट्टे आहेत हे छान शिजले गेलेत. तर बघा आता आपण हे काढून घेऊया. असं तोंडात टाकताच हे गट्टे आहेत ना मस्त असे विरघळून जातील, इतके छान बनलेले आहेत. आता हे पाणी आपल्याला फेकायचं नाही, नंतर आपण हे पाणी भाजीत टाकणार आहोत. आता इथे मी दुसरा एक टोप ठेवून घेतले आहे, तेल ओतून घेत आहे मी. आता बघा तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण जे मसाला तयार केलेला आहे वाटण ते टाकून घ्यायचे आपल्याला. आधी त्यामध्ये एक मी तेजपत्ता टाकत आहे आणि त्यानंतर हे वाटण आहे हे आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे. हे वाटण आता आपल्याला चांगलं परतवून घ्यायचे. तर वाटण मी चांगलं परतवून घेतले आणि हा जो मसाला आपण दह्यामध्ये तयार केलेला आहे हा सर्व मसाला यामध्ये टाकायचा आहे. आता परत एकदा आपण छान हे परतून घ्यायचं आहे. दही फाटू नये म्ह-, फाटू नये त्यामुळे ना सारखं आपल्याला चमच्याने चा-, चांगलं हलवून घ्यायचं आहे एकसारखं आणि गॅस आहे तो बारीक करायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने मसाला पण छान असा मी परतवून घेतला आहे. आजूबाजूने तेल पण छान छुट सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडं पाणी टाकून घेऊ. ह्या वाटीमध्ये जो मसाला लागलेला होता ते पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर दुसरंसुद्धा आपल्याला किती रस्सा करायचा आहे तसं पाणी टाकायचं आहे. खूप पातळ रस्सा नाही चांगला चा-, लागत, तर थोडासा जाडा घट्ट करायचा आपल्याला. आता यामध्ये मी आणखीन थोडंसं पाणी टाकले. आता ही भाजी छान अशी उकळू द्यायची आपल्याला. तर बघा नंतर एक मस्त घट्ट होणार आहे भाजी.
आता हे जे गट्टे आहेत हे आपण कापून घेऊया सुरीने. आपल्याला लहान मोठे जसे कापायचे तसे कापून घ्यायचे. तर बघा इथे मस्त असा हा रस्सा छान उकळलाय. यामध्ये सगळे गट्टे टाकून घ्यायचे. भाजीला आता झाकण ठेवून मस्त उकळू द्यायचे आहे. तर आपली भाजी इकडे होते तोपर्यंत मी तिकडे भाकरी करून घेत आहे. तुम्ही याबरोबर पराठे किंवा चपाती पण बनवू शकता. तर पण मी इथे अशा तांदळाच्या भाकरी करत आहे. गट्टेची भाजी असते ना त्याबरोबर ते लोक जी मक्याची भाकरी असते ना ती पण बनवतात, खूप छान लागते. पण माझ्याकडे नाही आहे तर मी तांदळाची भाकरी करते. आणि मी भात पहिलेच बनवून ठेवला आहे. तर आता बघा अशी मस्त भाकरी बनवून घेते मी. आता भाकरीवरती पाणी लावून घेतले, पलटी मारून घ्यायची आहे. तर एक बाजूने आपली भाकरी झालेली आहे. तर बघा छान अशी गरमागरम भाकरी पण तयार आणि ही भाजी पण आपली झालेली आहे आता. चला तर आता आपण लगेच ताट करायला घेऊया. मस्त असा भात, कांदा आणि मस्त अशी ही गट्टेची भाजी. मैत्रिणींना आवडली असेल ना रेसिपी तर नक्की लाईक करा आणि तुम्ही पण बनवा, कारण त्याच त्याच भाज्या खाऊन खरंच खूप कंटाळा आला असेल तर असं काहीतरी चमचमीत बनवायचं, म्हणजे तोंडाला पण छान चव येते. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला रेसिपी आवडली का नाही नक्की सांगा. परत भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.